ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. दरवेळेस आपण स्वामीजींचा एक विचार घेऊन त्यावर चिंतन करत असतो. आजचा विचार आहे विचारांचे जीवनात स्थान. विचारांचे जीवनात स्थान. तर स्वामीजी काय म्हणतात, कसल्याही तऱ्हेच्या मोबदल्याचा विचार मनात न आणता आपण जगात प्रेषित केलेला प्रत्येक सद्विचार संचित होऊन राहील आणि आपल्या बंधन शृंखलेतील कडी मागून कडी तोडून टाकून जोवर आपण अत्यंत पवित्र होऊन जात नाही तोवर आपल्याला हळूहळू अधिकाधिक पवित्र करीत राहील. म्हणजे इथे स्वामीजी काय म्हणतात की विचारांचं सामर्थ्य, कसल्याही तऱ्हेच्या मोबदल्याचा विचार मनात न आणता आपण जगात प्रेषित केलेला प्रत्येक सद्विचार संचित होऊन राहील. म्हणजे बघा, विचारांचं किती सामर्थ्य असते. आपल्या मनामध्ये सगळे विचारच असतात. आता हे विचार आपले दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे स्वतःविषयी आणि दुसरे म्हणजे जगाविषयी. जेवढे काही महापुरुष आहेत ते स्वतःविषयी कधीच विचार करत नव्हते. भगवान श्री रामकृष्ण म्हणा किंवा शंकराचार्य म्हणा, ज्ञानेश्वर महाराज म्हणा, त्यांना स्वतःची काहीही पर्वा नव्हती. म्हणजे त्यांचे विचार कसे होते? इतरांच्या कल्याणासाठी. हे विश्वची माझे घरं, हे विश्वच त्यांचं कुटुंब होतं आणि ते विश्वासाठी कार्य करायचे, ते स्वतःसाठी कार्य करत नव्हते. म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचं जीवन एवढं पवित्र का होतं, कारण त्यांच्यामध्ये स्वार्थबुद्धी मुळीच नव्हती. आता आपण संसारामध्ये आहो, थोडीफार स्वार्थबुद्धी आपल्यामध्ये असणारच आहे, तरीसुद्धा आपण इतरांच्या कल्याणाचे विचार केले पाहिजे.
जर आपण त्यांच्या कल्याणासाठी काही कार्य करू शकलो तर केव्हाही चांगलं, पण कमीत कमी कोणाचं वाईट चिंतू तरी नाही. जेव्हा आपण इतरांचं वाईट चिंततो किंवा वाईट चिंतन करतो इतरांविषयी, तेव्हा आपलं मन अपवित्र होतं. म्हणून इथे स्वामीजी म्हणतात की मनामध्ये कसल्याही प्रकारची कामना न ठेवता, कसल्याही तऱ्हेच्या मोबदल्याचा विचार मनात न आणता जगात प्रसिद्ध केलेला प्रत्येक सद्विचार संचित होऊन राहील. म्हणजे तुम्ही जर या जगामध्ये सद्विचार सोडले ते तुमचे विचार कधी नष्ट होत नाही. एखाद्या गुहेमध्ये एखादा ऋषी बसलेला आहे आणि तिथे जर तो चांगले विचार करत असेल, या जगाच्या कल्याणाचा विचार करत असेल, तर तो विचार संचित होऊन राहील. म्हणजे त्याच्या मनात तर संचित होऊन राहीलच, पण तो या जगामध्ये पसरेल आणि या जगामध्ये तो प्रवास करेल आणि तो ह्या जगामध्ये कार्य करेल. तो विचार नष्ट होणार नाही, तो संचित होऊन राहील. आता बघा, आपण प्रार्थना करतो, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामया. आता सगळे सुखी राहो, सगळ्यांचं कल्याण हो. आता ही जी आपण इतरांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतो, आपण स्वतःसाठी करत नाही, तेव्हा हे आपले विचार जाऊन इतरांना मदत करत असतात. ते विचार प्रवास करतात, लोकांना मदत करतात. म्हणून आपण केलेला प्रत्येक विचार संचित होऊन राहतो, तो नष्ट होत नाही. म्हणून कसल्याही प्रकारच्या मोबदल्याची आशा न करता आपण नेहमी विचार करत असतो की आपल्याला काय मिळेल, आपण जर असं असं केलं तर आपल्याला त्याच्याकडून काय फायदा होईल. म्हणजे आपण नेहमी फक्त आपल्या स्वार्थाचा विचार करत असतो, इतरांचा विचार करतो पण आपल्या स्वार्थासाठी. इथे काही वेळासाठी स्वार्थ बाजूला ठेवा, आपल्याला जगाचं हित करायचं आहे. आता ह्या जगाचं कल्याण कशा प्रकारे करायचं, कोणते मार्ग शोधून काढायचे, हा विचार जर आपल्या मनामध्ये येत असेल, त्यासाठी आपण काय उपाय योजले पाहिजे, तर असे विचार तुमचं बंधन मुक्त करतं, तुम्हाला बंधनात टाकत नाही. आणि हे विचार तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये संचित होऊन राहतात. मन म्हणजे काय आहे, विचाराचंच बंडल आहे. तेव्हा हे असे विचार, इतरांच्या कल्याणासाठी केलेले विचार आपल्या मनामध्ये संचित होऊन राहतात.
म्हणजे आपण म्हणतो की आपल्या मनावर येणारे विचार नष्ट होतात, ते येतात आणि निघून जातात, तसं नाही. ते आपल्या मनावर एक ठसा ठेवून जातात, एक संस्कार ठेवून जातात. आपल्या मनावर त्याचा संस्कार होत असतो. म्हणून आपण विचार करताना किती सावध राहिलो पाहिजे. हे महापुरुष लोकांनी छळ केला, त्रास दिला, अपमान केला तरी त्यांच्या कल्याणासाठी कार्य करतच राहतात. ते वाईट वाटून घेत नाही की अरे हे लोक कसे मूर्ख आहे, आपण त्यांच्या कल्याणासाठी कार्य करतो आणि तेच आपला छळ करतात. आता जेव्हा आम्ही लोकांना मदत करायला जातो तर लोकांच्या मनामध्ये संदेह येतो की अरे हे लोक कसे काय फुकट मदत करतात, यांचा काहीतरी स्वार्थ असेल, यांना भारत सरकारने पाठवलेलं असेल, नाहीतर हे तर आपल्याकडून कसली अपेक्षा करत नाही आणि तरी आपल्या गावामध्ये येऊन, आपल्या शहरामध्ये येऊन आपल्याला एवढी मदत करतात, स्वतःचे पैसे खर्च करतात, हे असं कसे करतात? म्हणजे लोकांना आश्चर्य वाटतं. कारण अशा प्रकारचे कार्य करणारे लोक आज समाजामध्ये फारच कमी आहे. प्रत्येक व्यक्ती कार्य करतो, पण त्या त्याच्या कार्यामागे आणि विचारामागे काहीतरी स्वार्थ असतो. नाहीतर लोक एवढी पब्लिसिटी कशाला करतात? काहीतरी उद्देश असतो. पण मनामध्ये कसल्याही प्रकारचा हेतू न ठेवता, कसल्याही प्रकारच्या स्वार्थाची भावना न ठेवता आपण जर इतरांचं कल्याणच करत राहिलो, समजा आपण कल्याण करू शकत नसू, इतरांच्या कल्याणाचे विचार जरी आपण बाळगले तरी आपल्यामध्ये सिंहाची शक्ती संचारते आणि आपल्यामध्ये शक्ती संचारते आणि आपण ते कार्य करण्यासाठी प्रवृत्त होतो. ते विचार आपल्याला शांत बसू देत नाही. आपल्या हातून चांगली कर्मच घडतात. जर आपल्या मनामध्ये अशा प्रकारचे विचार असेल, अशा प्रकारचे संस्कार असेल तर आपण इतरांच्या कल्याणासाठी काहीतरी केल्याशिवाय राहणार नाही. भगिनी निवेदिता ती इंग्लंडवरून भारतामध्ये आली आणि तिच्या मनामध्ये एकच विचार की भारताला कशी मदत करायची. मॅकलाउड ती अमेरिकेतून आली आणि स्वामीजींना विचारलं की स्वामीजी मी काय करू? स्वामीजी म्हणाले की लव इंडिया, भारतावर प्रेम कर. म्हणजे तुझ्या मनामध्ये भारत मातेविषयी विचार येऊ दे, भारत मातेच्या कल्याणाचे विचार येऊ दे. आणि त्या मिस मॅकलाउडने भारतासाठी कितीतरी कार्य केलं. म्हणजे अशा प्रकारे आपल्या मनामध्ये जे काही विचार येतात ते संचित होऊन राहतात आणि त्यामुळे आपल्या मनातले वाईट विचार निघून जातात आणि ते चांगले संस्कार आपल्याला चांगले कार्य करण्यासाठी प्रवृत्त करतात.
मग हळूहळू आपला स्वार्थ निघून जातो, आपण इतरांसाठी जगणं शिकतो. हे आहे आपल्या विचारांचं सामर्थ्य. आणि नंतर काय स्वामीजी म्हणतात, आणि आपल्या बंधन शृंखलेतील कडी मागून कडी तोडून टाकून जोवर आपण अत्यंत पवित्र होऊन जात नाही तोवर आपल्याला हळूहळू अधिकाधिक पवित्र करीत राहील. म्हणजे आपल्या मनामध्ये जे वाईट संस्कार आहे, वाईट विचार आहे, ते विचार हळूहळू नष्ट होईल. आणि जर मनामधले स्वार्थी विचार नष्ट झाले, वाईट विचार नष्ट झाले, तर त्याचा परिणाम काय होईल? त्याचा परिणाम हाच होईल की आपलं मन हळूहळू पवित्र होईल. आणि मनाला पवित्र करण्यासाठीच तर एवढ्या साधना कराव्या लागतात. आपण एवढ्या साधना कशासाठी करतो, एवढे कर्म कशासाठी करतो, एवढं पुण्य कशासाठी करतो की आपलं मन पवित्र व्हावं, चित्तशुद्धी करणं हाच आपला उद्देश आहे. मग जपाद्वारे करा, ध्यानाद्वारे करा, कर्माद्वारे करा, कशाहीद्वारे करा, पण मन पवित्र करा, चित्ताला शुद्ध करा. आणि हे आपले चांगले विचार, इतरांच्या कल्याणाचे विचार हळूहळू आपलं मन पवित्र करतं. मनामधले सगळे स्वार्थी विचार निघून जातात. वेळ लागेल, एका दिवसामध्ये होणार नाही, पण हळूहळू एक एक कडी आपली ते तोडून टाकतील. ही बंधन शृंखला म्हणजे या शृंखलेनं आपल्याला बांधलेलं आहे, हे संसाराचं बंधन आहे. तर ही जी कडी आहे तर एक एक कडी ते तोडून टाकेल आपले चांगले विचार. कारण ही साखळी आहे आणि साखळीमध्ये शृंखलेमध्ये कड्या आहेत, तर त्या शृंखलेमधील एक एक कडी तोडत जाईल आणि त्यामुळे काय होत जाईल, दिवसेंदिवस आपलं मन पवित्र होत जाईल. आणि जसं जसं आपलं मन पवित्र होत जाईल तसं तसं आपण आपल्या जीवनाच्या ध्येयाकडे जाऊ. म्हणजे बघा, आशेचं किरण आहे इथे. स्वामीजींनी आपल्याला किती आशावादी केलेला आहे की तुमच्या मनामध्ये विचार आहेत, विचार म्हणजेच मन. आता या मनाला शुद्ध करायचं आहे, पवित्र करायचं आहे. तुम्ही स्वतःविषयी जेवढा विचार कराल तेवढे तुमचे बंधनं वाढतील. स्वामीजी म्हणतात की नैतिकता म्हणजे काय? Whatever is selfish is immoral and whatever is unselfish is moral. जे काही स्वार्थपर आहे ते अनै अनैतिक आहे आणि जे निस्वार्थपर आहे तेच नैतिक आहे. म्हणजे नैतिकता आणि अनैतिकता यामधला फरक काय आहे? बघा, सगळे राक्षस ते कसे होते? स्वार्थी होते. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी इतरांचा छळ केला, देवांशी युद्ध केलं.
अशा आसुरी संपत असलेले आसुरी प्रवृत्तीचे लोकसुद्धा समाजामध्ये असतात. ते लोकांची पर्वा करत नाही, कल्याण तर सोडाच, पण स्वतःच्या फायद्यासाठी लोकांचं नुकसान करतात, त्यांची फसवणूक करतात, त्यांचा छळ करतात, त्यांची पिळवणूक करतात. अशा प्रवृत्तीचे लोक पण समाजामध्ये आहेत आणि त्यांची संख्या जास्त आहे. आता ते आपली बंधनं वाढवत आहे. आपल्याला आपली बंधनं तोडायची आहे. आपण या जगामध्ये बंधनं तोडण्यासाठी आलेलो आहेत, बंधनं वाढवण्यासाठी नाही. आणि स्वामीजींनी आपल्याला एक उपाय सांगितलेला आहे की तुमच्या विचारांचं ते सामर्थ्य आहे. आता वेदांतामध्ये काय आहे? विचारच आहे. सतत विचार करा की हे सगळं ब्रह्मच आहे, मी सुद्धा आत्माच आहे, हे सगळे जीवसुद्धा आत्मस्वरूप आहे, हे माझाच अंश आहे, मीच यांच्या रूपाने नटलेलो आहे. अशा प्रकारे चिंतन करायला आपल्याला वेदांत सांगतो. आणि जेव्हा आपण विचार करतो की ह्या सगळ्यामध्ये तो आत्माच आहे आणि तो आत्मा तर एकच आहे, जो आत्मा इतरांमध्ये आहे तोच माझ्यामध्ये सुद्धा आहे. म्हणजे इतरांना त्रास देणं म्हणजे स्वतःला त्रास देण्यासारखं आहे. म्हणजे तुम्ही इतरांच्या कल्याणाचा विचार करता म्हणजे तुम्ही स्वतःच्याच कल्याणाचा उप विचार करता. म्हणून ते स्वामीजी म्हणायचे की परोपकार म्हणजे स्वतःवरच उपकार आहे. आपण परोपकार वगैरे काही करत नाही. परोपकार केल्यामुळे, लोकांविषयी चांगल्या भावना बाळगल्यामुळे, लोकांची सेवा केल्यामुळे कल्याण आपलं होत असतं. जगाला थोडाफार फायदा मिळेल, पण आपल्याला जास्त फायदा मिळत असतो. कारण हळूहळू आपलं चित्त शुद्ध होतं, आपलं मन पवित्र होतं. आणि जेव्हा आपलं मन पवित्र होईल तेव्हा त्या पवित्र मनाद्वारेच आपण आपल्या हृदयामध्ये आत्मसाक्षात्कार करू शकू. हेच आपल्याला सगळे शास्त्र सांगतात. इव्हन जीसस क्राईस्ट म्हणतात, blessed are pure in heart, they shall see God. ज्यांची मन पवित्र आहेत तेच भगवंताला हृदयामध्ये बघू शकतील. Kingdom of heaven is within you. त्या स्वर्गाचं राज्य तुमच्यामध्येच आहे. ते आत्मा, तो आत्मा तुमच्यामध्येच आहे, तुम्ही त्याला तिथे बघू शकता. पण त्यासाठी अट काय आहे? तुमचं मन पवित्र असलं पाहिजे. Blessed are pure in heart. जर आपलं मन पवित्र असेल, आपले कर्म पवित्र असेल, तर त्या पवित्र मनाद्वारे तुम्ही भगवंताचं किंवा आत्म्याचं दर्शन करू शकता. सगळी बंधनं तोडून टाकू शकता. आणि ही बंधनं तोडली की मग तुम्हाला कळतं की तुम्ही विचारांच्याही पलीकडे आहे. तुम्ही नेहमी साक्षी स्वरूपच आहात. तुम्ही विचारांचे पण साक्षी आहात.
म्हणजे अशा अवस्थेला गेल्यानंतर मन शांत होऊन जातं. मग मनामध्ये चांगले आणि वाईट दोन्ही विचार राहत नाही, कारण चांगले विचारसुद्धा सोन्याची साखळीच आहे, पण ही लोखंडाची साखळी तोडण्यासाठी सुरुवातीला आपल्याला सोन्याची साखळी आणावी लागते आणि मग सोन्याच्या साखळीच्या पण पलीकडे जावं लागतं. या दोन्ही मनुष्याला बांधणाऱ्याच आहे, चांगलं आणि वाईट दोन्ही बांधतं, पण आपल्याला चांगल्या आणि वाईटांच्या पलीकडे जायचं आहे आणि त्यासाठी पहिले वाईटावर मात करावी लागेल, चांगल्याद्वारे वाईट जिंकावं लागेल आणि मग दोन्हीच्या पलीकडे जावं लागेल. श्री रामकृष्ण म्हणायचे की तुमच्या पायामध्ये जर काटा टोचला असेल तर दुसरा एक काटा घ्या, तो काटा घेऊन पायातला काटा काढून टाका, पण पायातला काटा काढल्यानंतर मग दोन्ही काटे फेकून द्या. तो तुम्हाला एक काटा सामान ठेवायची गरज नाही, फेकून द्या, त्याचं काम झालेलं आहे. म्हणजे चांगल्या विचारांनी वाईट विचार काढून टाका आणि नंतर चांगले आणि वाईट दोन्ही विचारांच्या पलीकडे जा. तर हे आहे विचारांचं सामर्थ्य. जर अशा प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये येत असेल, इतरांच्या कल्याणाचे विचार आपल्या मनात येत असेल, तर समजायचं की आपलं मन आता हळूहळू पवित्र होत आहे. आता आपण भगवंताच्या दिशेनं प्रवास करत आहोत. आपली एक एक कडी तुटत आहे, आपल्या शृंखलेमधली एक एक कडी तुटून जात आहे. म्हणजे आता आपल्या मनामधल्या सगळ्या वाईट गोष्टी हळूहळू निघून जात आहे. आणि हेच स्वामीजींना आपल्याला ह्या संदेशाद्वारे सांगायचं आहे की बघा, असं असते विचारांचं सामर्थ्य. इतरांच्या कल्याणासाठी केलेले विचारसुद्धा तुम्हाला मुक्तीपर्यंत घेऊन जाऊ शकतात, पण त्यामागे को कसल्याही प्रकारचा स्वार्थ असायला नको. मी हे केलं तर मला काय मिळेल ही अपेक्षा मुळीच ठेवू नका. तुम्हाला जे काही द्यायचे आहे, जे काही करायचे आहे देऊन टाका. कमीत कमी इतरांना तुम्ही मदत करू शकत नसाल त्यांच्यासाठी प्रार्थना करा. जर कोणी दुःखामध्ये असेल, त्याचे दुःख बघून तुमचं हृदय द्रवत असेल, पण तुम्ही त्याला काही मदत करू शकत नसाल तर तुम्ही त्याच्या कल्याणाची प्रार्थना करा. इतर लोक इतर लोकांकडून मदत घ्या आणि त्याला त्या दुःखामधून बाहेर काढा. त्याचं दुःख बघून तुम्ही खुश होऊ नका, आनंदित होऊ नका, तर त्याला दुःखामधून कसं लवकरात लवकर बाहेर काढता येईल यासाठी प्रयत्न करा. तुमच्याद्वारे काही होत नसेल तर भगवंताला प्रार्थना तुम्ही करू शकता. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामया, सगळे संतु निरामय, सगळे रोगमुक्त हो, सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभो.
तुम्ही अशी भगवंताजवळ प्रार्थना तर करू शकता, त्यामुळे सुद्धा तुमचं मन पवित्र होईल. हे स्वामीजींनी आपल्याला या संदेशाद्वारे सांगितलं आहे. तर ते म्हणतात, कसल्याही तऱ्हेच्या मोबदल्याचा विचार मनात न आणता आपण जगात प्रेषित केलेला प्रत्येक सद्विचार संचित होऊन राहील आणि आपल्या बंधन शृंखलेतील कडी मागून कडी तोडून टाकून जोवर आपण अत्यंत पवित्र होऊन जात नाही तोवर आपल्याला हळूहळू अधिकाधिक पवित्र करीत जाईल. तर या विचाराद्वारे स्वामीजींनी आपल्याला विचारांचं सामर्थ्य सांगितलेलं आहे की तुम्ही कशा प्रकारचे विचार बाळगले पाहिजे, कोणत्या प्रकारच्या विचारांमुळे तुमचं कल्याण होणार आहे, कोणते विचार तुमचं मन पवित्र करणार आहे आणि शेवटी तुम्ही कसे सगळे बंधनं तोडून या बंधनाच्या पलीकडे जाणार आहात, हे स्वामीजींनी या संदेशाद्वारे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.